मी जाऊ काय दिंडे?
जाय ना पुढे, चल ना.
तिकडनं घेतलेले चाललं असतं.
हो.
त्या साईडीक जा.
त्या साईडने घेऊ.
रामकृष्ण हरी. माझं हे पहिलंच वर्ष आहे. मी या यक्षिणी पायी दिंडी माणगाव ते पंढरपूर आज जाणार आहे. माझा पहिलाच सहभाग आहे त्याच्यात. मी 2008पासून माळकरी आहे, पण तो बाहेर असल्यामुळे मी काय जात नव्हतो. पहिलीच वेळ आहे माझी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी 4 वर्ष वारीला जातो, पण एसटीने प्रवास असतो आमचा. मी जिल्हा वारकरी संप्रदाय सदस्य आहे. त्याशिवाय मी जिल्ह्यात जे वारकरी आहेत त्यांना ID card वगैरे बनवून देतो आणि जे जातात त्यांना प्रोत्साहन देतो की चला जाऊ म्हणून. अशा पद्धतीने आमची वारी चालू आहे. राम
आहेत. आम्ही काय नाही, सगळं मागचं बरं व्यवस्थित चालायचं आहे.
लोकांना सुखी ठेवणे आणि सर्वांना चांगली बुद्धी, पायीवारी जाण्याची बुद्धी देव एवढी इच्छा मागते.
दिवसाचा प्रवास असतो.
आणि
खूप अनुभव आहे आम्हाला. मला आता 25 वर्ष झाली. त्याच्यात बराचसा अनुभव आहे.
किती लोक
काय आहे, असं 7 गावातले माणूस आहेत.
सगळे वारकरी संप्रदाय.
सगळे आम्हाला तिकडे जातील तिथे मंदिरात, तुमच्या घरी ते तिकडचे सोय करतात.
विठुरायाकडे काय घातलात विठुरायाकडे? आज एवढी वर्ष तुम्ही पायी प्रवास करतात, तर तुमचं काय मागणं आहे विठुरायाकडे?
विठुरायाकडे काय मागणं,
<laughs>
सगळ्यांना चांगली बुद्धी द्या आणि काय.
बस ना. कुठे किती वर्ष जातात तुम्ही पंढरपूरला पायी?